नमस्कार, मी डॉक्टर संदीप चौधरी. अ, मला याच्याबद्दल बोलायचं आहे, जे Nachiket Prakashan आहे यातील श्रीनि श्रीनिकेत अनिलजी सांबरे अ, या सरांबद्दल बोलायचं आहे आणि या प्रकाशनाबद्दल बोलायचं आहे की Nachiket Prakashan आणि त्यांची टीम खूपच चांगली आहे. कारण की माझं हे दुसरं पुस्तक होतं जे पब्लिश झालं, अ, जागतिक महिला दिन हे पुस्तक पब्लिश झालं आणि त्याच्यामध्ये प्रूफ रिडिंग असो किंवा इतर गायडन्स असो आणि ज्या पद्धतीने प्रूफ रिडिंग आपल्याला पाठवणे, त्यावर काही चुका दुरुस्त करणे, पुन्हा काही सजेशन देणे, या बाबतीत त्यांचं जे होतं अगदी सॉफ्ट कॉर्नर आणि अगदी कन्व्हिन्सिंग पद्धतीने त्यांनी सगळं चांगलं केलेलं आहे. आणि त्यामुळे मला Nachiket प्रकाशनाबद्दल वाटते की खूपच छान असं हे प्रकाशन आपल्या नागपूरमध्ये आहे विशेष करून, कारण की याच्या अगोदर मी जेव्हा पुस्तक प्रकाशित केलं होतं दुसऱ्या ठिकाणी केलं होतं, दुसऱ्या स्टेटमध्ये केलं होतं, परंतु माझा जो अनुभव आहे खूपच चांगल्या पद्धतीचा अनुभव मला ह्या अ, Nachiket Prakashan चालला आहे. त्याच्यामुळे त्यांना शुभेच्छा देतो मी अ, पुढील वाटचालीसाठी. धन्यवाद.